नियमित व्यायाम हे निरोगी जीवनाचं मुख्य सूत्र आहे आणि त्यातही चालणे हा सर्वात सोपा, नैसर्गिक आणि कोणतीही अतिरिक्त साधनं न लागणारा व्यायाम प्रकार मानला जातो. चालण्याचा व्यायाम कुठल्याही वयोगटातील व्यक्ती करू शकते, मग ती लहान मुले असोत, वृद्ध व्यक्ती असो किंवा गरोदर महिला. दिवसातील कोणत्याही वेळेस चालणे शक्य असले तरी सकाळचा वेळ सर्वोत्तम मानला जातो, कारण त्यावेळी वातावरण स्वच्छ असतं आणि सूर्यप्रकाशामुळे शरीराला नैसर्गिक व्हिटॅमिन डीसुद्धा मिळतं. फिटनेस वॉकिंग म्हणजेच व्यायामासाठी केलेले चालणे. यामध्ये चालण्याचा वेग वाढवून लयबद्ध चालण्यावर भर दिला जातो. दर आठवड्यातून किमान तीन ते चार वेळा आणि प्रत्येक वेळी सुमारे तीस मिनिटे चालल्यास शरीराला भरपूर फायदे होतात. चालण्यामध्ये शरीरावर फारसा ताण न येता हळूहळू संपूर्ण शरीराचा व्यायाम होतो. त्यामुळे चालणे हा प्रत्येकासाठी सहज साध्य आणि आरोग्यदायी पर्याय ठरतो. दररोज सकाळी चालण्याचा व्यायाम केल्यास अनेक प्रकारच्या आजारांपासून बचाव होतो. शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत होतो, हृदय मजबूत राहते आणि मेंदूसह इतर अवयवांपर्यंत ऑक्सिजनयुक्त रक्त पोहोचते. त्यामुळे हार्ट अटॅक, ब्रेन स्ट्रोक, मधुमेह, उच्च रक्तदाब आणि लठ्ठपणा यासारख्या आजारांची शक्यता कमी होते. चालण्यामुळे वजनही नियंत्रित राहते आणि चयापचय सुधारतो, ज्याचा थेट परिणाम आपल्या एकूण फिटनेसवर होतो. चालण्याच्या व्यायामाची सुरुवात करताना थोडा वॉर्मअप करणं आवश्यक आहे. यामध्ये पायांचे स्नायू ताणणे, हलके स्ट्रेचिंग करणे ही क्रियाकलाप शरीराला व्यायामासाठी तयार करतात. चालण्यास सुरुवात करताना सुरुवातीची काही मिनिटे संथ वेगाने चालावे, नंतर हळूहळू वेग वाढवावा. काही वेळ भरभर चालल्यानंतर वेग कमी करून शरीराला विश्रांती द्यावी आणि हेच चक्र पाळल्यास व्यायामाचा परिणाम अधिक चांगल्या प्रकारे दिसून येतो. सर्वसामान्य जीवनशैली चालणे ही एक सवय बनवणे ही दीर्घकाळ आरोग्य टिकवण्यासाठी फार महत्त्वाचं आहे. नियमित चालल्याने ना फक्त शरीर तंदुरुस्त राहते, तर मानसिक तणावही कमी होतो, झोपही सुधारते आणि म्हणूनच रोज सकाळी तीस मिनिटे चालण्याचा व्यायाम हा प्रत्येकाने आपल्यासाठी ठेवलेली गुंतवणूक मानावी, जी आयुष्यभर आपल्याला आरोग्याचे भरघोस व्याज देते.